नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण सहाय्यकाने पीक पाहणी कशी करावी याबाबत माहिती जाणून घेऊया. त्याकरता मोबाईल नंबर प्रविष्ट करावा व पासवर्ड प्रविष्ट करावा. आपण खातेदार निवडा या पेजवर याल. येथे वर आपल्याला 5 पर्याय दिसतील. यापैकी अपलोड प्रलंबित यामध्ये अपलोड न झालेली पीक पाहणी आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल. सर्वेक्षण प्रलंबित यामध्ये उर्वरित व पीक पाहणी न झालेली पीक पाहणी करण्यास आपल्याला येथे उपलब्ध होईल. त्यानंतर अपलोड केले यामध्ये आपण अपलोड केलेली पीक पाहणी आपल्याला 3 टॅबमध्ये पाहण्यास उपलब्ध होईल. त्यामध्ये पीक माहिती, पड माहिती व बांधावरची झाडे माहिती अशा पद्धतीने आपल्याला पाहण्यास येथे उपलब्ध होईल. पुन्हा नियुक्त केले तलाठी यांनी एकदा नाकारलेली पीक पाहणी आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल व सर्वेक्षण नाकारले म्हणजे तलाठ्याने दोनदा नाकारलेली पीक पाहणी आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल. सर्वेक्षण प्रलंबित यामध्ये पार्शल तसेच उर्वरित पीक पाहणी करण्यास सहाय्यक याला उपलब्ध होईल. यामध्ये अजय श्यामसुंदर खत्री या खातेदाराची पीक पाहणी करावयाची असल्यास सर्वेक्षण सुरू करा यावर क्लिक करा. यामध्ये आपल्याला 5 पर्याय उपलब्ध होतील. कायमपड चालूपड नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड व गावाचे खातेदारांची पीक पाहणी. यापैकी पिकांची माहिती नोंदवायची असल्यास पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करा. खाता क्रमांक, गट क्रमांक, जमिनीचे एकूण क्षेत्र, पोटखराब आपल्याला आपोआप दिसेल. तसेच हंगाम निवडा. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला आपोआप दिसेल. त्यानंतर पिकाचा वर्ग निवडा, निर्भर पिकाचा प्रकार निवडा, पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. शिल्लक क्षेत्र आपल्याला येथे आपोआप दिसेल. जलसिंचनाचे साधन निवडा व सिंचन पद्धती निवडा. लागवडीचा दिनांक कॅलेंडरमधून निवडा. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करावयाची आहे का पर्याय निवडा. पुढे जा यावर क्लिक करा. त्यानंतर अक्षांश, रेखांश आणि अचूकता आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल. मीटरमध्ये येथे दर्शविला जाईल. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा.
लाल रंगाने दर्शविलेला अंतराचा चौकोन हिरवा झाल्यावर पिकाचा फोटो काढण्यासाठी पुढे जा या बटनवर क्लिक करावे. पिकाचे 2 फोटो घेणे आवश्यक आहे. त्यासाठी छायाचित्र 1 व छायाचित्र 2 असे 2 बटन दिले आहेत. छायाचित्र 1 या बटनवर क्लिक केल्यास निवडलेल्या गट क्रमांकापासूनचे अंतर मीटरमध्ये दर्शविले जाईल. आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा असा मेसेज दाखविला जाईल. अशा वेळी गट क्रमांकाजवळ जाऊन फोटो घेणे अनिवार्य आहे. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या. छायाचित्र 2 या बटनवर क्लिक केल्यास सेम मेसेज दाखविला जाईल. पुन्हा ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या. हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा.
माहितीची पुष्टी करा या पेजवर याल. खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती येथे दर्शविली जाईल. ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदविलेल्या पिकाच्या माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे. आपण नेटवर्कमध्ये असल्यास पीक माहिती साठवली व अपलोड झाली आहे असा मेसेज दाखविला जाईल. तसेच आपण नेटवर्कमध्ये नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेज मधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मेसेज दाखविला जाईल. धन्यवाद.